पहिल्यांदा अजित पवार बीडमध्ये आले असता धनंजय मुंडेही तिथे उपस्थित राहिले. दोघांनी एकमेकांचा आदर सत्कार तेवढाच ताकदीनिशी केला आणि पुढे जाऊन बातमी समजली की अजित पवार धनंजय मुंडेंना घेऊन थेट देवेंद्र फडणवीसांच्या भेटीसाठी गेले. ही टाइमलाईन होती ज्यावेळी छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली होती. त्यानंतर धनंजय मुंडेंना घेऊन अजित पवार फडणवीसांकडे गेले. बातम्या सुरू झाल्या की पुढील 5 वर्षांसाठी धनंजय मुंडेंचं काहीच होऊ शकत नाही आहे, अशी आमदारकी सांभाळावी लागेल. आणि पुढच्या काही मिनिटांमध्येच असे स्टेटस जे होते ते सोशल मीडियावर दिसायला लागले की 3 दिवसामध्ये आपला बॉस बाहेर येतोय आणि वाल्मिक कराड यांचे फोटो दिसायला लागले. वाल्मिक कराड 3 दिवसात सुटतोय कसा असा एक प्रश्न तयार झाला. दुसरा प्रश्न तयार झाला, अजित पवार धनंजय मुंडेंना घेऊन फडणवीसांकडे का गेले? आणि तिसरा प्रश्न तयार होतो, अजित पवार पालकमंत्री असताना सुद्धा शिवराज दिवटेला त्याच पद्धतीने मारहाण होती जशी संतोष देशमुख यांना झाली होती, तसाच व्हिडिओ काढला जातो, तीच मुतण्याची भाषा केली जाते. हे सगळं बीडचे पालकमंत्री अजित पवार असताना होत आहेत. मग पालकमंत्री म्हणून अजित पवार फक्त नावाला आहेत का? नेमकं घडलंय का? एक वेळी गडचिरोलीमध्ये पोस्टिंग परवडली पण बीडची डोकेदुखी नको भाऊ, इथली पोट्टी लय बेकार आहे अशी म्हणायची वेळ बीडच्या एसपींवर नक्कीच आली असणार. बीडमध्ये रोज काही ना काही राडा होतोय. विशेष म्हणजे बीडचा पॅटर्न भलताच बेकार आहे. हानत्यात तर हानत्यात आणि त्यातल्या त्यात व्हिडिओ काढून पसरवत्यात. बीडमध्ये कायदा व्यवस्था आहे की जंगलराज असा प्रश्न पडावा इतकी इथली परिस्थिती हाताबाहेर गेली. धनंजय मुंडे गेल्यावर अजितदादा पालकमंत्री झाले असले तरी सुद्धा इथल्या गुन्हेगारीत तस्सूभरही फरक पडलेला नाहीये. पहिले सरपंच संतोष देशमुख हत्या, नंतर खोक्याभाईचा अमानुष मारहाणीचे व्हिडिओ, पैसे उधळण्याचे व्हिडिओ आणि आता शिवराज दिवटे मारहाण प्रकरणामुळे पुन्हा एकदा बीड जिल्हा राज्याच्या गुन्हेगारीच्या आलेखामध्ये पुढे पुढे आणि पुढे सरकताना दिसतो. परळीतील शिवराज दिवटे मारहाण प्रकरणानंतर पुन्हा एकदा बीडमधील कायदा आणि सुव्यवस्थेचा मुद्दा हा ऐरणीवर आला. एका तरुणाला 8 ते 10 पोरे अगदी रिंगण करून खाली लोळवून मारहाण करत असल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवरती व्हायरल झाला आणि पुन्हा एकदा बीडचं पोलीस प्रशासन खडबडून जागं झालं. पोलिसांनी शिवराजला मारहाण करणाऱ्या संशयितांना ताब्यात घेतलं असलं तरी आता यात नवा ट्विस्ट समोर आला. दिवटेला मारहाण करणारा समाधान मुंडे या तरुणाला आधी बेदम मारहाण झाली होती. त्याचा व्हिडिओ नुकताच व्हायरल झाला. या प्रकरणात परळीमध्ये गुन्हा दाखलची प्रक्रिया सुरू झाली आहे. आधी मारहाण झाल्यानं बदला घेण्यासाठीच शिवराज दिवटेला मारहाण केल्याचं सांगण्यात येतंय आणि त्यामुळे आता या प्रकरणामध्ये नवा ट्विस्ट समोर आलेला.
परळीतील जलालपूर येथे जमावाकडून समाधान मुंडे व ऋषिकेश गिरी यांना मारहाण झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणात परळी शहर पोलीस ठाण्यात भागवत साबळे व सुरेश साबळे यांच्या विरोधात समाधान यांच्या आईच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. समाधान मुंडे हा ऋषिकेश गिरी याला सोडण्यासाठी मोटरसायकलवरून जात असताना जलालपूर येथील चौकामध्ये भागवत साबळे व सुरेश साबळे यांच्यासह इतर 7 ते 8 जणांनी त्यांना अडवून काठी, लाथ्या, बुक्क्यांसह बेल्टने मारहाण केली होती. समाधान मुंडे व ऋषिकेश गिरी हे शिवराज दिवटे मारहाण प्रकरणातील आरोपी असून आता या दोघांना मारहाण झाल्याच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झाल्यानं या प्रकरणामध्ये ट्विस्ट आला. परळी शहर पोलीस ठाण्यात समाधान मुंडेंच्या आईने तक्रार केली. 16 मे रोजी परळीतील जलालपूर येथील सप्ताहाचा कार्यक्रम होता. त्यासाठी शिवराज दिवटे हा मित्रांसोबत गेला होता. त्या ठिकाणी किरकोळ कारणावरून वाद झाल्यानं सरपंच संतोष देशमुख स्टाईल अपहरण करून त्याला निर्जन स्थळी नेत रिंगण करून बेदम मारहाण झाली होती. त्यानंतर पायही पडायला लावले होते. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या प्रकरणात शिवराजच्या जबाबावरून 20 जणांवर गुन्हा दाखल झाला असून 7 जण पोलिसांच्या ताब्यात आहेत. दरम्यान शिवराज दिवटे मारहाण प्रकरणातील आरोपी समाधान मुंडेलाही जलालपूरमध्ये मारहाण झाल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि पुन्हा एकदा खळबळ उडाली. आणि हा विषय वाटतो तेवढा साधा नसून याला अनेक पैलू असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलंय. दुसरीकडे शिवराज दिवटे मारहाण प्रकरणी आता राजकीय वातावरण देखील गरम झालंय. या मारहाणीनंतर पुन्हा याकडे जातीय अँगलने पाहिलं जात आहे. शिवराज दिवटे मराठा व मारहाण करणारे आरोपी वंजारा समाजाचे असल्यानं बीडमध्ये पुन्हा सामाजिक सलोखा बिघडलाय. शिवराज दिवटेला मारहाण झाल्यानंतर मराठा नेते मनोज जरांगे व कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराज चांगलेच खवळले. जरांगेंनी तर थेट रुग्णालयात जाऊन दिवटेची भेट घेतली. तसेच यापुढे बीडमधील गुन्हेगारी संपवण्यासाठी आपणच आता पुढाकार घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यासाठी जिल्ह्यातील राजकीय घराणे तसेच प्रतिष्ठानची भेट घेणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी देखील शिवराज दिवटेची भेट घेत मारहाणीची माहिती घेतली. दुसरीकडे करुणा मुंडे यांनी शिवराज दिवटे मारहाण प्रकरणी अपेक्षेनुसार पुन्हा एकदा धनंजय मुंडे व पंकजा मुंडेंवरती निशाणा साधला. बीडमधील गुन्हेगारी या दोन्ही मुंडे भावंडांमुळेच वाढीस लागली असून गुंडांना पोसण्याचा गोरखधंदा चालवल्याची टीका त्यांनी केली. त्यामुळे बीडमधील गुन्हेगारांचं थेट एन्काउंटरच करण्याची मागणी यावेळी त्यांनी केली. एकंदरीत जर बीडमध्ये राजकीय सत्ता, नेते बदलले असले तरी येथील गुन्हेगारीची पाळेमुळे इतकी घट्ट आहेत की ती खोडून काढण्यात येथील पोलीस प्रशासनाचे नाकीनऊ येत आहे. आणि सत्ता बदलती, राजकीय नेते बदलतात, पण गुन्हेगार तेच आहे. खुद्द मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष देण्याची आता वेळ आली. तिसरीकडे वाल्मिक कराड बाहेर येणार अशा चर्चा सुरू झाल्या आणि त्यातल्या त्यात अजित पवार धनंजय मुंडेंना घेऊन फडणवीसांकडे का गेले होते? आतली काही सेटिंग तर लागलेली नाही ना? अशा अनेक चर्चा या ना त्या मुद्द्याने सुरू झाल्या. पण तुम्हाला काय वाटतंय, जे धनंजय मुंडे संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर त्यांच्या घरी गेले नाही, ते शिवराज दिवटेला भेटण्यासाठी गेले, याचा अर्थ आता धनंजय मुंडे सुद्धा या उडवा उडवीच्याच गँगमध्ये सामील झालेत का? प्रश्न. या सगळ्या मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.